तेलात टाकताच दुप्पट फुलणारे तसेच वर्षभर टिकणारे उन्हाळी वाळवणातील पदार्थ म्हणजे उडदा मुगाचे पापड. तर हे कसे बनवायचे ते आपण बघणार आहोत. व्यवस्थित सर्व मेजरमेंटसहित बनवले तर व्यवस्थित होतात. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी उडीद आणि मुगाचे पीठ घेतलेले आहे. यामध्ये विक्रीती पापड मसाला मिक्स करून घेतलेला आहे. सर्वप्रथम यामध्ये आपण घरगुती फक्त जिरं आणि मीठच टाकून घेणार आहोत आणि गरम पाणी न टाकता साध्या पाण्यानेच आपण हे भिजवून घेणार आहोत. व्यवस्थित सर्व पद्धत फॉलो केली तर पापड हे एकदम छान होतात, वर्षभर टिकतात. कितीही दमट वातावरण असो किंवा कुठल्याही वातावरणात पापड हे लालसर होत नाहीत, सैलसर होत नाहीत आणि व्यवस्थित होतात. इथे मी सर्व पीठ मळून घेतलेलं आहे आणि या पिठाला 5 ते 10 मिनिटांसाठी झाकून ठेवूया. 10 मिनिटांनंतर उघडून बघितल्यावर बघू शकता किती छान हे मळून तयार झालेलं आहे. आता एक नवीन ट्रिक वापरणार आहोत. इथे आपल्याला जे मळून घेतलेलं पीठ आहे ते कुटायचं नाही, तर अशा पद्धतीने मिक्सरचा पॉट घ्यायचा आणि त्यामध्ये सर्व थोडं थोडं पीठ हे टाकून घ्यायचं आणि मिक्सरला 1-2 वेळेसच खरखर करून फिरवून घ्यायचं, जास्त वेळ फिरवायचं नाही. बघा किती छान आपला नरम असा आटा तयार झालेला आहे. मिक्सरला लावताना काळजी घ्यायची, कमी पीठ घ्यायचं तेव्हाच अशा पद्धतीने फिरवायचं. आता एक धागा घ्यायचा आणि असे छान याचे उंडे तयार करून घ्यायचे. एकसारखे उंडे तयार होतात. ही ट्रिक वापरून जर तुम्ही पापड बनवले तर तुमचे पापड हे वर्षभर छान राहतात. आता जे आपण एकसारखे उंडे बनवलेले आहेत ते एका पॉटमध्ये ठेवून द्यायचे, याला हवा लागता कामा नये. आता एक एक घेऊन अशा पद्धतीने लाटून घेऊया. थोडं थोडं तेल लावून आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. एकसारखं पद्धतशीर लाटल्यामुळे काय होतं की पापड हा फाटत नाही. ही ट्रिक वापरून जर तुम्ही पापड बनवले तर तुमचे पापड हे कधीच खराब होणार नाही आणि लाटण्याचा कंटाळाही येणार नाही. अशा पद्धतीच्या लाट्या तयार करून असे पापड लाटून घ्यायचे आणि थोड्या वेळासाठी याला हवा खाऊ द्यायची. म्हणजे काय होते, वरचा थर जो आहे तो छान सुकला जातो आणि लगेच पापड हा लाटायला आपण घेऊ शकतो. 3-4 असे करून ठेवायचे आणि छोट्या छोट्या पुऱ्या केल्यानंतर लाटायचे. एकट्याने जरी पापड केले तरी भरपूर पापड हे तयार होतात. पटापट आपला पापड हा बघा कसा छान मस्तपैकी लाटला जातो आहे. एकसारखा पापड हा लाटून घ्यायचा. यासाठी रेषाचं बेलन मी इथे वापरलेलं आहे. तुम्ही बघू शकता पापड हा एकसारखा झालेला आहे. अशाच पद्धतीचे पापड हे सर्व तयार करून घ्यायचे आणि अशा पद्धतीने छान परड्यावर ठेवायचे. पापड सगळे जमा झाल्यावर असे झाकून ठेवायचे म्हणजे ते कडक होत नाहीत. उन्हात दाखवून द्यायचे आणि पापड हे तयार होतात. 10 मिनिटांसाठीच उन्हात ठेवायचे, जास्त ठेवायचे नाही, नाहीतर ते तुटून जातात. तर पापड आपण आता तळून बघूया. तेलामध्ये टाकायचा आणि हळूहळू पापड हा वर यायला सुरुवात होतो. तुम्ही बघू शकता पापड हा किती छान झालेला आहे. जुने झाल्यावर तर आणखीनच पापड हे छान होतात. तुम्हाला रेसिपी आवडल्यास नक्की लाईक शेअर करा. Thank you.